नमस्कार शेतकरी मित्रांनो, म्हैस बाजार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बा घोडेगाव बाजारामध्ये आहोत. आपण बघू शकता जाफर म्हैस आहे, दुसऱ्या येताची, पंधरा लिटरची कॅपॅसिटी दुधाची बघू शकता शेतकरी मित्रांनो. ही काही दुसऱ्या वेताची मुर्रामध्ये, एक ही मुर्रामध्ये चौदा लिटरची कॅपॅसिटी जाफर म्हैस आहे दुसऱ्या हाताची, मुर्रामध्ये चौथ्या चौथ्याची बघू शकता. जाफर पहिलं रू घोडेगाव बाजारामध्ये अशा प्रकारचा माल येत असतो. अशा प्रकारचा जर माल खरेदी करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. बघू शकता एक दहा, एक वीस, एक पंधरा, एक लाख नव्वद हजारापासून सुरुवात होती किंमत. ऐंशी हजार, नव्वद हजार, पंच्याण्णव हजार, एक दहा, एक वीस वीस वीसपर्यंत चांगली क्वालिटीची म्हैस येते बघू शकता. घोडेगाव बाजारमधली टोपची दावण बघू शकता शेतकरी मित्रांनो. वेलेल्या गाभण दुधाच्या आठ महिन्याच्या, पाच महिन्याच्या, सहा महिन्याच्या, मांडीवर आलेल्या, वेलेल्या, जाणलेल्या प्रत्येक क्वालिटीचा माल घोडेगाव बाजारामध्ये उपलब्ध असतो. शुक्रवारच्या दिवशी हा माल उपलब्ध असतो आपल्याकडे. बघू शकता प्रवीण वैरागर यांच्याकडे हा माल उपलब्ध असतो. बघू शकता दुसऱ्या हाताच्या पहिलं रू, तिसऱ्या हाताच्या बारा लिटर, तेरा लिटर, चौदा लिटर अशी गॅरंटीचा माल येत असतो. पण अतिशय छान क्वालिटीचा माल आज बाजारामध्ये आणलेला आहे, आपण बघू शकता. अशा प्रकारचे जर खाली म्हशी जर खरेदी करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. अंगाची, सडाची, दुधाची पण गॅरंटी तुम्हाला दिली जाईल. तुम्ही इतरवारी जरी आले तर माल उपलब्ध मिळतो आपल्याकडे. बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी जरी तुम्ही आले तरी माल माल उपलब्ध असतो आपल्याकडे. शेतकरी मित्रांनो, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार फसवणूक होणार नाही तुमची. दुधाची गॅरंटी राहील, अंगाची गॅरंटी राहील, सडाची गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी तुम्हाला मिळेल.